आपल्या हक्काचं घर आणि गाडी असावी असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मनोरंजन विश्वात प्रचंड संघर्ष करून गौरवने आजच्या घडीला मोठं यश मिळवलं आहे. अभिनय क्षेत्रात जम बसल्यानंतर त्याने पहिली गाडी घेतली होती. तर आता अभिनेत्याने एक पाऊल पुढे टाकत अलिशान स्कोडा कायलकची गाडी खरेदी केली आहे. याचा खास व्हिडिओ गौरवने सोशल मीडियावर शेअर केला आहे. गौरवने नवीन गाडी खरेदी करतानाचा व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करत फायनली नवीन गाडी घेतली असं कॅप्शन दिलं आहे. अभिनेत्याने खरेदी केलेल्या स्कोडा कायलक गाडीची किंमत 7.9 लाख ते 14.4 लाखांच्या घरात असल्याचं वृत्त फायनान्शियल एक्सेसने दिलं आहे. गौरवचं स्वप्नपूर्ती पाहून त्याच्या चाहत्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. व्हिडिओवर कमेंटचा वर्षाव करत चाहत्यांनी फिल्टरपाड्याच्या बच्चनला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच कलाकारांनी सुद्धा गौरवचं कौतुक केलं आहे. तर अभिनेता गौरव मोरेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.